नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 11 जून 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. स्वर्गीय चिंधूजी लक्ष्मणराव पुरके शिक्षण प्रसारक मंडळ, दर्डानगर, यवतमाळ. इंदिरा गांधी कनिष्ठ महाविद्यालय, राळेगाव, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. पाहिजेत शिक्षकांची पदे घड्याळी तासिका तत्वावर. विज्ञान शाखा, स्वयं अर्थसहाय्यित. अनुक्रमांक 1, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, कनिष्ठ महाविद्यालय. पदसंख्या एकूण चार जागा. विषय गणित, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र व जीवशास्त्र. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, द्वितीय श्रेणी. सूचना: वरील शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवारांनी शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ व झेरॉक्स प्रतींसह मुलाखतीस दिनांक 20 जून 2024ला सकाळी 10 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत स्वखर्चाने प्रत्यक्ष उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ इंदिरा गांधी कनिष्ठ महाविद्यालय, राळेगाव, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. संपर्क क्रमांक, दोन संपर्क क्रमांक संपर्क करण्यासाठी दिले आहे. प्राचार्य, इंदिरा गांधी कनिष्ठ महाविद्यालय, राळेगाव. अध्यक्ष, स्वर्गीय चिंदूजी लक्ष्मणराव पुरके शिक्षण प्रसारक मंडळ, यवतमाळ. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.